नमस्कार मंडळी, सर्वांना श्री राम समर्थ. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहे सांगली जिल्ह्यातील श्रद्धा आणि निसर्गाने नटलेल्या Biroba Ban Arewadi येथे. तर मंडळी, हे ठिकाण फक्त मंदिर नाही तर श्रद्धा, शांतता आणि याचा संगम आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, तुम्हाला या मंदिराची खरी माहिती आणि इथली खास भावना अनुभवायला मिळणार आहे. तर मंडळी, बिरोबा महाराज हे महाराष्ट्रातील श्रद्धेचं मोठं दैवत मानलं जातं. तर आरेवाडी येथील बिरोबा बन या परिसर निसर्गाने वेढलेला असून येथे येताच मनाला एक वेगळी शांतता मिळते. तर मंडळी, पुढे स्टॉल्स आहेत, पाहू शकता तुम्ही. तर या मंदिराची सर्व माहिती इथले सेवा करणारे माझे मित्र आणि इथले पुजारी काका देणार आहेत. तर व्हिडिओ न स्किप करता पहा. तसेच मंदिरात येणारे भक्त नुसती मागणी करत नाहीत तर मनापासून विश्वास ठेवतात. तर आजही अनेक लोक सांगतात की बिरोबा महाराज भावनेला उत्तर देतात, दिखाव्याला नाही. तर पाहू शकता, आता इथून सर्व माहिती आपले मित्र देणार आहेत. हा दादा, देवाचं नाव काय आहे?
अं, हे याला धोपा म्हणतात.
हां, ओके.
हा, या आमच्या गावामध्ये चार भावकी आहेत आरेवाडी पुजाऱ्यापैकी.
हां हां
त्यामधली एका भावकीचं इथं हे अं, वडिलांचं आजोबांचं जे अं, अं, आपण जे हे करतो का, म्हणजे अं, थोडक्यात अं, काय म्हणतात त्याला, अं, हे झालं तर माती झाल्यानंतर ज्या कार्यक्रम होतोय आस्त वगैरे, हा आस्था इथं घालते ते.
हां हां ओके ओके. आस्था. हां
चार चार भावकीपैकी एका भावकीचा आस्था इथं घालते ते. इथं बिरोबाची आरती फिरून त्या देवाला पण आरती जाते.
हां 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 ओके. आस्थेचे समान आहे थोडक्यात इथं.
हा, आस्थेची संबंधी बिरोबा बिरोबाची अशी आरती फिरून येते आणि त्या धोक्याला सुद्धा आरती जाते पूर्वजांची.
ओके, ठीक आहे. हां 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 मी तुमच्या पूर्वजांच्या सेवा करणाऱ्या मंदिरातल्या.
हा, राईट, हा पूर्वजांची.
ओके, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, या बिरोबा मंदिराच्या आवारात हे असे छोटेसे मंदिर आहेत आणि हे एक डोंगरचं देव म्हणून छोटंसं असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. तर येथील सर्व माहिती आता आपले मित्र येथे सेवा करणारे ते देणार आहेत. दादा, या देवाचं नाव काय?
ह्या या देवाचं नाव आहे डोंगरचा देव, डोंगरचा बिरोबा म्हणून आहे.
ओके, बर बर, ओके ओके.
डोंगरावर जे आहे मंदिर, ते मंदिर खाली पण आहे.
म्हणजे डोंगरावरचे जे बिरोबा देव आहेत ते काय?
हा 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 इथं इथं मूर्ती केलेली आहे. पहिले इथं लहान होती पुढं, ती आता जरा पाठीमागे घेऊन बॅकग्राऊंड मोठं केलं आहे.
हां, Okay okay.
त्या देवाला पण फिरून आरती येते.
मंडळी, ह्या देवाची पूजा करणारे हे इथले पुजारी काका आहे आहेत. तर थोडी तुम्हाला ती माहिती सांगतील. सांगा काका, काय तुम्हाला अनुभव आहे? मंदिर कधी स्थापन झाले काय?
मंदिर दोन हजार वर्षापूर्वी, म्हणजे आमच्यातली जुनी लोक म्हणतात वीस डोयापूर्वी, आलं का ध्यानात? वीस डोयापूर्वी, वीस एक डोई शंभर वर्षाची असते. हां, तर शंभर शंभर वर्षापासून धरलं तर वीस डोळ्या म्हणजे दोन हजार वर्षे पूर्ण झाली देव इथे येऊन.
हां, नुसतं धरा, नुसतं धरा.
देव हा पहिला वर डोंगरावर होता, डोंगरावरून निघून इथं आला.
हा हा
आणि ही तरट ही झाड आहे की नाही तरटीचं पाठीमागे एक आहे आणि इथे एक आहे तरटीचं झाड आहे.
हा हा हे तर ते झाड. हा,
हे तरटीचं झाड देव यायच्या अगोदरचं आहे.
देव याच्या अगोदरपासून हे
हा अगोदरपासून आहे. म्हणजे त्याचे त्याचं आयुष्य किती आहे किंवा कवाच आहे ही काही सांगता येत नाही.
येत नाही.
देव येऊन तर दोन हजार वर्ष झाली असे लोक सांगतात, आमचे पूर्वज सांगत होते,
हे पूर्वज पूर्वज
होय.
ते आम्ही तुम्हाला सांगतोय.
तर काका मला सांगा, अं, देवाला नेमका गोडवा नैवेद्य आहे का मांसाहारी नैवेद्य आहे या?
देवाला हा गोडवा गोडवाच निवद आहे.
हा, पण
देवाच्या गळ्यात देव हा लिंगायत आहे.
बर.
पण आता कसं मी पुजारी आहे, देवाला पाणी घालतो, आम्ही देवाची सेवा करतो.
हा हा हा
असा एक पूर्वी सूर्याबा नरुटे नावाचा एक सेवक होऊन गेला, त्याच्यासाठी ती बकरा आहे.
हा.
देवाला बकरं नाही, देवाला बकरं खाल्लं शिवलं मटण तर आम्ही आत प्रवेश करत नाही.
बिरोबा मंदिरात.
बर, आता भरपूर ज
बिरोबाच्या मंदिरात आत प्रवेश नाही असा आहे.
बर भरपूर लोकांना शंका आहे की किंवा बनात बोकड आज सोडवलंय किंवा केलंय असं म्हणते ती, म्हणजे बनातल्या नावावर.
या बनातला मेन देव, मेन राजाच बिरदेव आहे.
हा हा
आता समजा एखादी यात्रा बोकड कापायला माणसं आली तर ती काय म्हणतात माहिती आहे का, बिरोबाची यात्रा आहे, बिरोबाला बोकड कापायचं आहे, ते नाव त्यांचं आहे, पण
हा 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 मग ते बर
पण मान सूर्याबाला,
नैवेद्य वगैरे मान सूर्याबाला आहे.
हा, मग ते सूर्यबा कुठं आहेत ते?
मान सूर्या सूर्याबाला
ते सूर्याबा हे देवाच्या वर त्या बाजूला तिथं
ते वर दाखवलेलं ते,
ते वरचं मंदिर सूर्याबा,
दाखवलेले. हा
आणि ह्या डोंगरावर हे ते कोण आहेत ते?
ते बिरोबाच बिरोबाच मंदिर आहे.
त्या डोंगरावर तिकडं बिरोबा आहे, हे डोंगरावर काय नाही, तिथं बिरोबाच आहे.
हा हा, त्या डोंगरावर आहेत ते.
तोच बिरोबा इथं आला.
पण
काही दिवस तिथं त्यांनी ते राहणं ठाणं त्यांचं तसं होतं,
हम्म
म्हणजे बिरोबा महाराजांना गोडवा नैवेद्य चालतो आणि सूर्यबा महाराजांना मांसाहारी,
गोडवाच निवड चालतो मांसाहारी.
हा
हा
पण नाव फक्त बिरोबा महाराजांचं.
बिरोबा मंदिर हा
बिरोबाच आहे. आणि सूर्याबा हे देवाचे सेवक आहेत, ते मानव आहेत, ते देव नव्हे.
ओके, हा हा, असं आहे का?
फक्त देवाची सेवा केल्यानंतर देवानं त्यांना एक वर मागितलं, वरदान दिलेलं आहे.
वरदान दिलं.
वर मागितल्यानंतर त्यांनी मागितलं मला एक मांसाहार करायचा आहे म्हटल्यानंतर देवाचं नाव असतंय.
हा, थोडक्यात कसं दैत्य टाईप, म्हणजे म्हसोबा आपल्या ह्यांचा धु- धुळेसरचा सिद्ध सिद्धेश्वरचा दैत्य म्हसोबा आहे, तसं कुंभारीचं तसं हे आहे काय बिरोबाचा थोडक्यात हे हे म्हणायचं सेवक आहे सूर्याबा.
हा डेट डेट टाईप. हम्म हा हा सेवक आहेत ते सूर्य.
मंदिर जवळजवळ दोन हजार वर्षापूर्वीचा अगोदरच आहे म्हणतात.
हा मंदिर दोन हजार वर्षापूर्वीच्या अगोदरच आहे. आणि झाड जे आहे तरट पाठीमाग आणि मोहर ही देव यायच्या बी आधीची आहे.
हा,
मग ती आधीची किती आहेत ती काही सांगता येत नाही, पण देवाला वीस डोळ्या झाल्या म्हणजे एक दोन हजार वर्ष झाली.
म्हणजे आम्ही जसं पिढ्या पिढ्या बघतोय तसं झाड हे आहे असंच आहे, यात काय फरक नाही, काहीच फरक नाही.
होय.
तरी आता पहिलं मंदिर छोटं होतं, तरी आता लोकांची भक्ती म्हणा, हे भक्तिभावाने एवढं प्रसार होऊन मंदिराची एवढं आख्यायिका सगळीकडे पसरल्या, बरोबर आहे?
हम्म. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि एम पीचा काय भाग इथून हे भाविक इथे येतात.
हां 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 मध्य प्रदेश.
जत्रेला पाडवा झाल्यावर सातवी सातवी दिवशी आपली बिरोबा देवाची जत्रा असते.
कोणत्या महिन्यात यात्रा असते?
हे एप्रिलमध्ये येणार.
एप्रिल महिन्यात.
हा, पाड आज सातवी दिवशी
यात्रा गुढीपाडव्याच्या सातवी सहावी आणि सातवी दिवशी, सहावी दिवशी गोडाचा नैवेद्य असतो आणि सातवी दिवशी बकऱ्याचा.
सातवी दिवशी बकरी.
आणि आपली घटस्थापने दिवशी पण मोठा उत्सव केला जातो, त्याबद्दल
फार मोठा उत्सव
दसरा
त्याबद्दल काय?
घटस्थापनेचा
दसरा आरेवाडी सारखा ह्या महाराष्ट्रात कुठं होत नाही.
तेच म्हणून.
दसरा उत्सव हा
नऊ दिवस
हां
जसं जसं सर्वसामान्यांना दिवाळी हा लय मोठा सण मोठा सण आहे, तसा
पूर्णपणे फार मोठा उत्सव असतोय.
हां बरोबर आहे की.
तसा आरेवाडीकरांच्या पुजाऱ्यांना दसरा हा लय मोठा सण आहे, दिवाळीपेक्षा सुद्धा.
हां, मग दसऱ्याला थोडक्यात एक यात्राच भरवली जाते म्हणले,
हो,
फार मोठी यात्रा भरली जाते.
दुसरी यात्रा म्हणली तर चालेल आपल्याला.
आठ ते दहा
पाच पंचवीस हजार लोक इथं सेवेला आलेले असते देवाला झाडलोट करायला, इथली स्वच्छता ठेवायला, हे पूर्ण
हे जे आता जे पवळी वगैरे तुम्हाला रिकाम दिसते का,
हां,
भरलेलं असतंय.
तुम्हाला बसायला जागा मिळत नाही त्यावेळेला.
ह्या पोळीला.
हा,
हा, पाच पंचवीस हजार लोक झाडलोटीसाठी इथं हजर असतात. देशाच्या पाक या राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं हजर होते यात्रेच्या म्हणजे दसऱ्याच्या वेळेला नऊ दिवस. दहाव्या दिवशी इथं पुजाऱ्यांचं एक फार मोठं जेवण असतंय.
बर.
भरपूर प्रमाणात बकरी कापली जातात, तीस पस्तीस बकरी कापून फार मोठं जेवण केलं जातंय.
जवळजवळ वीस पंचवीस हजार लोकांचं जेवण असतं.
ती सगळी लोक झाडलोटीला आलेली पाच पंचवीस हजार लोक आहेत, ती सगळे प्रसाद म्हणून इथं मटण सेवन करतात, मांसाहार सेवन करून निघून जातात आपापल्या घरी.
हा हा. तर मंडळी, सांगायचा उद्देश हाच आहे की बिरोबा महाराजांना हा गोडवा नैवेद्य चालतो आणि सुराबा महाराज, थोडक्यात सुराबा हे त्यांचे सेवक होते, पण सुराबा यांना हा मांसाहारी नैवेद्य चालतो, पण बिरोबाच्या नावावर हे सुराबाला
हम्म.
मान दिलाय.
हा बरोबर, मान दिलेला आहे.
मान दिलाय.
पुजाऱ्याला जावा तुम्ही.
म्हणजे कसं भरपूर.
देवाचं गेलं का नाही, तीन मूर्ती आहेत, ब्रह्म, विष्णू आणि महेश अशा तीन मूर्ती आहेत.
हा हा
त्या तीन मूर्तीच्या तिन्हीच्याही गळ्यात लिंग आहेत.
मान हो, बरोबर आहे, लिंगायत आहे.
आता देव हा आमचा लिंगायत आहे.
आम्ही आतमध्ये इथून खाली मटण जो खाणारा माणूस आहे, मटण खाऊन आतमध्ये सोडत नाही आम्ही,
देवाला तो आत आतमध्ये
हा
या इथून खाली सोडत नाही.
नाही प्रवेश, त्याला बंद आहे. मटण खाऊन प्रवेश बंद आहे,
हा हा, गोडवा नैवेद्य असला तर खाली जाऊ शकतो, या मटण खाऊन आत जाऊ शकत नाही.
खाली जातो.
हा
इथलं वरूनच पाया पडायचं.
हा काय म्हणला तुम्ही, हे काय?
हे पवळी पवळी सिस्टीम आहे.
हा
म्हणजे भक्त लेवण थोडक्यात आपल्या द दसऱ्याला वगैरे मोठा कार्यक्रम असतो, झाडपिढी लोकसंख्या भरपूर असते, म्हणजे जवळजवळ पाच दहा हजार झाडपिढी असते ती, त्यांचे राहण्याची वगैरे निवारे सोय हो, पावसा पाण्याचा दिवस आहे म्हणजे त्या अनुषंगानं का नाही तर भक्तिनिवास असं सॉरी पवळी असं पवळी केले असं, म्हणजे चारी बाजून केले असं सगळीकडे तिकडे काम चालू आहे त्या साईड तयार पाया भरण्याची अजून खूप उंच होणार आहे.
हं, हां हां बर बर बर. हां,
हा, पहिल्यांदा आत प्रवेश करतो आपण बिरोबा मंदिरात, त्यावेळेला इथं नारळ वगैरे फोडून का नाही इथून प्रवेश होतो आत मंदिरामध्ये.
गंधे मधला. हां, बर.
हा, इथं नारळ वगैरे सगळं पूजा वगैरे येतो होती आणि बिरोबाला आत इथून एंट्री होत्या.
हे कोण देव दादा म्हणला?
हे सूर्याभिषेक म्हणते मंदिर, सूर्याबदेव हे सूर्याभिषेक मंदिर आहे.
सूर्याबा.
बिरोबानंतर आरती जमान पहिल्यांदा सूर्याबाला येते आणि बकराला नैवेद्य वगैरे जे काय असेल ते सूर्याभिषेकाला दाखवलं जातं. बिरोबानंतर सगळ्यात मोठा मान हा सूर्याबाला.
आता हे काय म्हटलं तुम्ही?
हे याला दोन्ही म्हणतात, दोन्ही.
हा, धुनी.
हा, देवाला सकाळ संध्याकाळ जे आरतीला जे अंगारा वापरला जातो या ती या ठिकाणी वापरला जातो या.
बर, Okay okay.
हा,
हे धुनी एक प्रकारचं
दोन्ही देव म्हणतात, दोन्ही देवच.
धुनीच आहे काय? आणि एकदा बोला.
या ठिकाणी आरेवाडीच्या पुजाऱ्यांपैकी तीन, इथे चार मंदिर आहेत टोटल. हे एक, दोन आणि ते पलीकडे तीन.
हां
हे इथं आस्था घातल्या जाते तीन बावकीच्या.
हां हां,
आणि मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तिथे एक मंदिर आहे.
हो बरोबर आहे.
आणि सगळ्यात कोपऱ्यावर हा हा चार बावकी, चार बावकी बिरोबाला आरती जात्या.
म्हणजे गावातल्या चार जी घरं आहे ते त्यांचा मान आहे चार भावकी. मग आता टोटल किती घरं आहे ती चार भावकीची?
भरपूर आहेत तरी एक हजार एक उभं असतील.
ओके.
हा, अंदाजे सांगितले.
मग काळानुसार इथंच सगळ्यांचे हे घातले काय?
काय काळानुसार नाही, बारा महिने काही होऊ द्या.
हां, इथंच.
हा, हे हे सगळ्यात लास्ट मध्ये इकडचं आहे तीन बावकीपैकी हे रायापा रायापा देव म्हणून आहे.
ओके Okay okay.
हा, रायापा देव म्हणून आहे. आणि हे तीन मंदिर आपल्या ह्याचे बावकीचे.
तर मंडळी, हे मायकादेवी मंदिर आहे, बिरोबा महाराजांची बहीण आहे, पाहू शकता मंडळी. तर आता आतमध्येच चाललेलं आहे. हे पण आपले मित्र याच्याबद्दल सांगतील थोडी माहिती.
दादा हे मायकादेवी.
हे आपलं मायाकाचं मंदिर आहे, बिरोबाची बहीण.
ओके.
तुम्ही सगळेजण म्हणता बिरोबा कुठं आहे, तर आरेवाडी बिरोबाई साईडला पण मायकाचं मंदिर आहे.
हां,
जसं चिंचणी मंदिर आहे तसंच मायकाचं मंदिर आहे.
ओके. म्हणजे चिचणीचंच इथं हे आहे म्हणायचं.
हा, इथं पण दुधा महिन्यामध्ये आपल्या ह्या ठिकाणी पण मायकाचं दूध वगैरे शिजवलं जातं. सगळे मोठ मोठे बऱ्यापैकी भाविक इथे येतात. चिंचणी यात्रेला पण तिकडे पण असं, इथं पण बऱ्या बऱ्यापैकी असतात. कमीत कमी एक दोन लाख भाविक इथे चिंचणी यात्रेला तिकडे जर गेली तर इथं पण असतात साईड.
मी थोडक्यात ठाणकं म्हणलं तर चालेल.
हा, ठाणे.
तर मंडळी, या ठिकाणी पूजा, नवस आणि सेवा ही सगळी कामे साधेपणाने केली जातात. पाहू शकता मंदिराचा पाठीमागचा एरिया पूर्णपणे भव्यदिव्य असा एरिया आहे. ही शिवपिंड आहे दादा.
हा, शिवपिंड शंभू महादेवाची मूर्ती आहे. मायकाला लागून आरतीचा मान या देवाला जातोय. माय मायकाला आरती फिरवली तर नंतर शंभू महादेवाला जाते.
हां
आणि तसंच पुढे हनुमंतरायाची मूर्ती आहे.
हां, बजरंगबली.
हा, बजरंगबली मारुती राय. इथं पण आरतीचा मान दिला जातोय.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, हे बजरंगबली आहेत, थोड्या वेगळ्या स्वरूपात दिसतात. तुम्ही ओळखणारा जरा फसू शकता तुम्ही, कारण की बजरंगबलीच आहेत.
या ठिकाणी आला म्हणजे तुम्हाला प्रत्येक देवाचं दर्शन होणार आहे वनामध्ये. या तीनशे साठ एकरामध्ये ना प्रत्येक देवाचं दर्शन होणार आहे.
टोटल हा तीनशे साठ एकराचा एरिया आहे.
हा,
कुठून चालू होते दादा?
हे पूर्ण ते डोंगर सोडलं खाली पायथ्यापासून चालू झालं थोडक्यात थोडं अलीकडं, आणि थोडक्यात प्रत्येक ठिकाणी कडबन कडबन असं नाव दिलेलं आहे चारी बाजूला.
हा, बर बर. ही मेंढी आहे की देवाची.
हे हे पण झाडपिढी म्हणून सेवा करतात बरेच वर्ष झालं, म्हणजे मी बघतोय असं.
दोन मिनिटं.
काय करायचं?
आणि ही देवाची मेंढी आहे.
ओके,
आरतीला सकाळ संध्याकाळ दोन टाइम आरती सोबत फिरते बरं का प्रत्येक मंदिरात.
लागले काय ना काय का तसंच आहे ते?
त्याला धूप झाले आणि उमाटलं ना बरं केले.
रामलिंग, रामलिंगला रामलिंगला एक धुळोबा आहे ते की
हा नाही, रामलिंगचा नाही, आमचा कुलस्वामी म्हसवड.
माहीत झालं. हां, ही कामादेवी.
हे कामादेवी मंदिर बिरोबाची पत्नी, बिरोबा देवाच्या पाठीमागच्या साईडला देवा मंदिर आहे.
हां हां
ह्या देवाचं वैशिष्ट्य असं आहे की सकाळी नित्य नियमाप्रमाणे रोज तीनशे साठ दिवस सकाळ संध्याकाळ.
हां हां हां
सकाळ म्हणजे कसं, सकाळी आरती झाली सात वाजता कौल चालू होते, तीन वाजेपर्यंत कौल चालू आहे, तीन वाजता पत्रे देवाची उतरले जाते रोज रोज तीनशे साठ दिवस एकही दिवस असा नाही की देवाला कौल लावत नाही.
हां हां. रोज रोज को. तर मंडळी, हे मंदिर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मंडळी, तुम्हाला समोर जे दिसत आहे ती दीपमाळ आहे, पाहू शकता. आणि हा पूर्ण संपूर्ण परिसर मंदिराचा आहे. मंदिरमध्ये आहे आणि मंदिराच्या बाजूला छोटी छोटी अशी मंदिर आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे हे मंदिर आहे.
ही देवाला नाव दो सतीचा कट्टा म्हणते ती.
ओके.
हां, सतीचा कट्टा आरेवाडीत कुठं आहे म्हणून लई जण विचारते ती.
हां,
हिता ह्या ठिकाणी ठाणका आहे.
काय वैशिष्ट्य आहे या सतीच्या कट्ट्याचं? काय म्हणजे काय काय माहिती?
सतीच्या कट्टा म्हणजे पहिला हे मंदिर जे आहे का नाही, हे पुढं होतं, हे पुढं.
हां, ओके, इकडं.
हा, ही कट्टा दिसतो का ह्या?
हां हां, म्हणजे झाडाखाली कट्टा होता.
हा हा कट्टा होता आणि कट्टा तसंच आहे, पण कसं जरा स्ट्रक्चर जरा मोठं असल्यामुळे का नाही मंदिर जरा पाठीमागे आहे.
ओके, ठीक. बरं. हां, जुनंच आहे.
पूर्व जणांपासून आहे असं आहे.
म्हणजे कट्ट्यावरचाच देव आपलं मंदिर करून आपलं व्यवस्थित पैकी घेतलेलं आहे, म्हणून त्याला सतीचा कट्टा असे म्हणतात.
हा, जरा पाठीमागे आहे. हा, व्यवस्थित सतीचा कट्टा.
ओके.
इथं पण नित्य नियमाप्रमाणे दोन टाइम आरती जाते देवाला.
म्हणजे मेन बिरोबा देवातनं आरती सगळी चारी बाजूनी देवातून घेतली केली जाते.
हा हा हा. आणि ह्यो
तर मंडळी, आता आपण मेन बिरोबा मंदिरात जाणार आहोत. आपण संपूर्ण मंदिराचा परिसर पाहिला आणि मंदिराचा भाग आता मेन पाहणार आहोत आपण.
झाडाला तर तरटील झाड म्हणते ती.
तर हे आहे तरटीचं झाड. याच्यानंतर आपण मेन मंदिरात जाणार आहोत.
इथं कोणाचं काय नवस वगैरे काय असलं केलं तर पाळणा वगैरे घालते ती देवाला आणून. दुसरी गोष्ट अं, झेंडं घालते ती. ह्या मी हे ठणका इथं ठिकाण हे पिढ्या हे तर तरटीचं झाड.
कुठलं झाड म्हटलं? हे झाडाचं नाव काय? तरटीचं झाड.
हा, हे पिढ्यान पिढ्या चालत आले, जसं आहे तसंच आहे. हे काय आत्ताच मोठं झालं ह्यातला काय भाग नाही.
ओके. हां.
हा हा, आम्ही याच्या पूर्वजनापासून आहे.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता बिरोबा देवस्थान. आता बिरोबा देवस्थानच्या बाजूचा परिसर आपण संपूर्ण पाहिला आणि माहिती त्याची ऐकली. आता आपण मेन मंदिरात जात आहोत. पाहू शकता मेन मंदिराचा सभामंडप खूप मोठा आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भव्यदिव्य असा हा सभामंडप आहे मंडळी. आणि याच्यानंतर आपण मेन बिरोबाच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. बिरोबा महाराजांचं दर्शन घेणार आहोत. तर मंडळी, आपण आलेलो आहे बिरोबा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. पाहू शकता भंडारा आहे आणि फिरो बिरोबा महाराज आहेत. खूप छान असं हे बिरोबा महाराजांचं रूप आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.